Satyashodhak Maharashtra news, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
लिंब येथे जागतिक महिला दिन आणि सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या थोर क्रांतिकारक कार्याला उजाळा देण्याच्या उद्देशाने लिंब शेरी, तालुका जिल्हा सातारा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्यातील बारामोटांची विहीर येथे सावित्रीमाई फुले यांचा स्मृतिदिन माहेर मेळावा विविध क्षेत्रातील एकशे एक्कावन्न महिलांचा विशेष सन्मान आणि स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. पाहुण्यांचे आगमन, परिचय आणि उपस्थित महिला पुरुषांची नाव नोंदणी आणि स्वागत करण्यात आले. सावित्रीमाई फुले आणि महात्मा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित महिलांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री जयसिंग लोखंडे, अध्यक्ष, सातारा जिल्हा माळी संघटना होते. प्रमुख उपस्थिती म्हणून सौ सुवर्णा नाळे, सरपंच, वाठार निंबाळकर, सौ सोनल कोदरे, संस्थापिका, सावित्री सन्मान फाउंडेशन पुणे, सौ संगीता टिळेकर, माजी सदस्य, हवेली पंचायत समिती, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते संपतराव जाधव उपस्थित होते. प्रास्ताविक अजित जाधव यांनी केले. कुमारी साक्षी जमदाडे, कोरेगाव यांनी सावित्रीमाई यांच्या कार्याचा आढावा घेऊन उपस्थित महिला पुरुषांची मने जिंकली. उपस्थित महिलांच्या हस्ते बारा मोटेची विहिरीस श्रीफळ वाढवून गुणगौरव समारंभास शुभारंभ झाला. महिला मेळावा प्रसंगी महिलांनी फुगडी खेळाचे प्रात्यक्षिक दाखवले. विविध क्षेत्रातील एकशे एक्कावन्न महिलांचा गौरवपत्र आणि फुले दाम्पत्य प्रतिमा देऊन गौरविण्यात आले. फुले दाम्पत्य यांच्या कृतीशील कार्यामुळे आज महिला विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवित आहेत. सुजन फाउंडेशन संस्थेच्या महात्मा फुले विचार अभियानच्या उपक्रमात सौ सुवर्णा नंदकुमार नाळे, सरपंच, वाठार निंबाळकर, तालुका फलटण यांच्या यां उद्योग आणि लोकप्रतिनिधी म्हणून केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल आणि सौ सोनल कोदरे, संस्थापिका, सावित्री सन्मान फाउंडेशन, हडपसर, पुणे यांच्या महिला प्रबोधन सक्षमीकरण आणि विविध उपक्रमशील कार्याबद्दल ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले स्मृती पुरस्कार दोन हजार चोवीस यांनी शाल, स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. सत्यशोधक समाज शतकोत्तर सुवर्ण महोत्सव वर्षानिमित्ताने कोरेगाव येथील श्री जयसिंग लोखंडे आणि सौ वर्षा लोखंडे यांनी आपल्या मुलांचे लग्न सत्यशोधक पद्धतीने लावून समाजासमोर प्रेरणादायी दिशादर्शक कार्याबद्दल विशेष सन्मान करण्यात आला. श्री विजय वर्णेकर यांनी बारा मोटेची विहीर याबाबतची सविस्तर माहिती उपस्थितांना दिली. कार्यक्रमाकरिता सौ रुपाली नाळे, सौ वर्षा लोखंडे, मधुकर ननावरे, श्री राऊत, श्री सुनील रासकर, श्री प्रशांत शिंदे, प्रकाश शिंदे, नारायण वर्णेकर, हनुमंत वर्णेकर, राजेंद्र शिंदे, विजय वर्णेकर, खाशाबा वर्णेकर, विमल वर्णेकर, सुरेश शिंदे, भगवान वर्णेकर, पांडुरंग शिंदे, शैलेश शिंदे आणि लिंबशेरी येथील महिला पुरुष उपस्थित होते. कार्यक्रमाचे व्यवस्थापन श्री रवी शिंदे, उपसरपंच लिंब तसेच क्रांतीसूर्य महात्मा फुले प्रतिष्ठान लिंबशेरी यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री भीमराव नाळे यांनी केले. महात्मा फुले प्रतिष्ठानचे सूरज शिंदे यांनी उपस्थित फुलेप्रेमींचे आभार मानले.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेकाचं औचित्य साधून आपण या ठिकाणी एक सुंदर असा कार्यक्रम संपन्न करत आहोत. सावित्रीबाई फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, महात्मा फुलेंचा, महात्मा फुलेंचा.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा, संत सावता महाराजांचा.
संपादक मोहन बोरकर.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.